इयत्ता सातवी प्रज्ञाशोध परीक्षा विषय मराठी कार्यात्मक व्याकरण या घटकातील आज आपण वृत्ते पाहणार आहोत. यामध्ये पहा मालिनी, वसंत तिलका आणि भुजंग प्रयात या वृत्ताची आपण माहिती घेणार आहोत. तर स्वाध्याय सोडवण्यापूर्वी वृत्त म्हणजे काय आणि त्याचे कोणकोणते प्रकार आहेत हे आपण पाहूयात. या ठिकाणी पहा सुरुवातीला गद्य दिलेलं आहे. तर गद्य म्हणजे काय हे आपल्याला सर्वांना माहीत असलं पाहिजे. आपल्या मनातील विचार आपण जसे बोलतो तसे सरळ बोलून दाखवणे याला गद्य म्हणतात. पहा गद्य म्हणजे काय, आपल्याला जे आपल्या मनामध्ये जे विचार आहेत आपण जसं बोलतो तसंच सरळ बोलून दाखवायचं याला गद्य म्हणतात. उदाहरण पहा, ज्यावेळेस गाय हंबरून तिच्या वासराला चाटते त्यावेळेस कवीला तिच्यामध्ये त्यांची आई दिसते. तर हे गद्य म्हणजे आपल्याला पाठ्यपुस्तकामध्ये आपण पाहतो की आपल्या पाठामध्ये वाक्य कसे असतात, तर त्याप्रमाणे हे वाक्य आहे. आता यानंतर पद्य म्हणजे काय पहा, आपल्या मनातील विचार ठराविक क्रमाने लिहून चालीवर म्हणता येतील अशा रचनेला पद्य असे म्हणतात. तर थोडक्यात या ठिकाणी काय पद्य म्हणजे काय लक्षात ठेवा, तर कविता या ठिकाणी. तर आता हेच जे वाक्य आहे, ज्यावेळेस गाय हंबरून तिच्या वासराला चाटते त्यावेळेस कवीला तिच्यामध्ये त्यांची आई दिसते, हेच वाक्य त्यांनी पद्यामध्ये कसं दिलेलं आहे पहा. हंबरून वासराले चाटते जवा गाय, तिच्यामंदी दिसते मले तेव्हा माझी तेव्हा माही माय. तर या ठिकाणी गद्य आणि पद्यमधला जो फरक आहे तो तुमच्या लक्षात आला असेल. या ठिकाणी पहा पद्यरचनेचे खालील प्रमुख तीन प्रकार पडतात म्हणलं आहे. पहिला आहे छंद, अक्षरगणवृत्ते आणि मात्रावृत्ते. तर आता वृत्त म्हणजे काय, तर पदाच्या विशिष्ट अशा शब्दरचनेला वृत्त म्हणतात. त्यापैकी आपण अक्षरगणवृत्ताविषयी माहिती पाहणार आहोत. अक्षरगणवृत्त, ज्या पद्यरचनेतील प्रत्येक ओळीत अक्षरांची संख्या सारखी असते, तसेच ओळीतील अक्षरांचा लघु गुरु क्रम सारखा असतो, त्याचबरोबर यतिस्थाने समान असतात, त्याला अक्षर गणवृत्त असे म्हणतात. तर या ठिकाणी तुम्हाला प्रत्येक हा जो शब्द आहे तो नवीन आहे. पहा, वृत्त म्हणजे अक्षर गणवृत्त, त्यानंतर लघु गुरुक्रम, यतिस्थाने, हे जी अक्षरे आहेत, शब्द आहेत, हे आपल्याला सर्व नवीन आहेत. मग वृत्त म्हणजे आपल्याला काय सांगितलेलं आहे, पदाच्या विशिष्ट शब्दरचनेला, म्हणजे जे वाक्यामधलं कवितेमधलं जे पद असतं त्याची जी विशिष्ट रचना केलेली असते त्याला वृत्त म्हणतात. आता लघु गुरुक्रम म्हणजे काय आपण ते पाहूयात. लघु गुरु म्हणजे काय, जी ऱ्हस्व अक्षरे असतात त्यांना लघु म्हणतात आणि जी दीर्घ अक्षरे असतात त्यांना गुरु म्हणतात. म्हणजे लघु अक्षर आहे ते कॅपिटल you या चिन्हाने दाखवतात आणि दीर्घ अक्षर या ठिकाणी छोटीशी आडवी रेष आहे पहा आपलं संयोग चिन्ह, तर याप्रमाणे या चिन्हाने दाखवतात. मग आता यतिस्थाने म्हणजे काय पहा, कवितेचे चरण म्हणत असताना मध्येच काही अक्षरानंतर आपण थांबतो, त्या थांबलेल्या जागेला यती असे म्हणतात. पहा कवितेचं कडवं म्हणत असताना आपण मध्येच काही ठिकाणी किंवा अक्षरानंतर थांबतो, मग जे थांबलेली जागा आहे त्याला काय म्हणायचं, यती असे म्हणतात. तर या ठिकाणी पहा आपल्याला अक्षरगण वृत्तामधील एकूण गण आहेत आठ. तर ते कोणकोणते आठ गण आहेत पहा. आद्य लघु, मध्य लघु, अंत्य लघु, सर्व लघु. त्यानंतर गुरुचे परत चार प्रकार आहेत पहा. आद्य गुरु, त्यानंतर पहा मध्यगुरु, अंत्यगुरु आणि सर्वगुरु. असे गणाचे एकूण किती प्रकार आहेत? एकूण आठ प्रकार आहेत. आता या ठिकाणी पहा, आद्य लघु कोणत्या चिन्हाने दाखवतात पहा. तर आद्य म्हणजे काय? सुरुवातीचा लघु. लघु म्हणजे काय? ऱ्हस्व अक्षर. मग सुरुवातीचं अक्षर जर ऱ्हस्व असेल तर पहिल्यांदा कॅपिटल you येणार आणि त्यानंतर पुढे दोन काय आहेत सांगा, हे संयोग चिन्ह म्हणजेच दीर्घ अक्षर आहेत. याला कोणता गण म्हणायचा? य गण म्हणायचा. त्यानंतर मध्य लघु असल्यावर पहा, आता मध्य म्हणजे काय? मध्यभागी. मग या ठिकाणी मध्यभागी कॅपिटल you म्हणजे हे काय आहे सांगा? लघु अक्षर आहे आणि त्याच्या दोन्ही बाजूला हे काय आहे? दीर्घ अक्षर. म्हणजे याप्रमाणे हा गट गण जो आहे तो दाखवला जातो आणि याला र गण असे म्हणायचं. म्हणजे जेव्हा तुम्हाला दिलेल्या ह्याच्यामध्ये ओळखायला लावलेलं असते की कुठला गण आहे, मधलं अक्षर जर लघु असेल आणि दोन्हीचे कडेचे अक्षर जर दीर्घ असतील तर र गण असणार. पुढचा आहे अंत्यलघु. अंत्य म्हणजे काय सांगा? सगळ्यात शेवटी. मग लक्षात ठेवायचं सगळ्यात शेवटी कॅपिटल you हे चिन्ह दाखवायचं म्हणजे लघु, आणि त्याच्या आधीचे जे दोन अक्षर आहेत ते दीर्घ दाखवायचे, याला त गण असे म्हणतात. आता सर्व लघु म्हटल्यावर काय सांगा? तिन्ही अक्षरे आपल्याला कॅपिटल you या आकाराने अक्षरा चिन्हाने दाखवायचे आहेत आणि याला कोणता गण म्हणतात? न गण. आता गुरुचे परत चार प्रकार आहेत पहा. आद्य गुरु म्हणजे काय? तर सुरुवातीचं जे अक्षर आहे ते आद्य गुरु पाहिजे, म्हणजे या ठिकाणी दीर्घ अक्षराचं चिन्ह आहे पहा. आणि त्यानंतर पुढचे जे दोन अक्षर आहेत ते लघु गुरुनी दाखवायचं आणि हा कुठला गण आहे? भ गण आहे. यानंतर पहा मध्यगुरु. आता मध्यगुरु म्हटल्यावर मध्यभागी आपल्याला दीर्घ अक्षर पाहिजे. मग दीर्घ अक्षराचं चिन्ह काय आहे? छोटीशी रेष म्हणजे संयोग चिन्ह आहे पहा. मग त्याच्या बाजूचे दो, जे दोन अक्षर आहेत ते लघु अक्षराने दाखवायचे आणि हा कोणता गण आहे? ज गण आहे. आता अंत्यगुरु. अंत्य म्हणजे शेवटी. मग शेवटी आपल्याला दीर्घ अक्षर पाहिजे म्हणून दीर्घ अक्षराचं चिन्ह इथं दाखवलेलं आहे आणि त्याच्या आधीचे जे दोन अक्षर आहेत ते लघुगुरूंनी दाखवलेले आहेत आणि हा गण आहे स गण. यानंतर सर्व गुरु म्हणलेला आहे. मग सर्व गुरु म्हणल्यानंतर ना या ठिकाणी तिन्ही पण जे अक्षरे आहेत ते दीर्घ अक्षराचे चिन्ह या ठिकाणी दाखवलेले आहेत आणि याला म गण असे म्हणतात. तर या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला अक्षरवृत्तातील हे अक्षरगण वृत्तातील हे जे आठ गण दाखवलेले आहेत हे तुमच्या वहीमध्ये लिहून घ्या. यांची चिन्ह आणि गण कोणता आहे हे लिहून घ्या, म्हणजे स्वाध्याय सोडवताना तुम्हाला याचा उपयोग होईल.